नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपल्या Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एकोणवीस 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 हे जे विद्राव्य खत आहे, हे जे वॉटर सोल्युबल ग्रेड आहे, या खताबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. म्हणजेच हे खत आपण कोणत्या पिकांसाठी वापरू शकतो, हे खत वापरताना याचं प्रमाण हे किती घेतलं पाहिजे, त्याचबरोबर हे खत आपण ड्रीपने वापरू शकतो का, तर हे सर्व महत्त्वाचे पॉईंट मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सविस्तर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर मार्केटमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे वॉटर सोल्युबल ग्रेड प्रेझेंट आहे, वेगवेगळे खतं प्रेझेंट आहे. तर हे खतं मार्केटमधून आपण आणल्यानंतर हे ओरिजिनल आहेत का, यामध्ये कोणतं मिक्सचर तर नाही आहे ना, डुप्लिकेट तर नाही आहे ना, याची चाचणी आपण घरच्या घरी कशा पद्धतीने केली पाहिजे याबद्दलही मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती होईल. त्याचबरोबर जर तुमचे आणखीही काही शेतीविषयक जर प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, एकोणवीस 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 हे जे वॉटर सोल्युबल ग्रेड आहे, हे जे विद्राव्य खत आहे, याला आपण स्टार्टर ग्रेड असंही म्हणतो, कारण हे आपण पिकाला सुरुवातीला वाढीच्या अवस्थेमध्ये देत असतो. यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस अँड पोटॅशियम हे समप्रमाणात प्रेझेंट आहे, म्हणजेच एन पी के हे समप्रमाणात प्रेझेंट आहे. यामुळे झाडांची सुरुवातीची ग्रोथ अँड डेव्हलपमेंट ही चांगली होते, झाडांची सुरुवातीची शाकीय वाढ ही चांगली होते. तर आता आपण हे जाणून घेऊयात की एकोणवीस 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 हे जे खत आहे हे आपण कोणकोणत्या पिकांना वापरू शकतो, कोणकोणत्या पिकांवर फवारू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, या खताचा वापर तुम्ही कोणत्याही पिकांसाठी शंभर टक्के करू शकता. यामुळे झाडांना काळोखी चांगल्या प्रकारे येते व त्याचबरोबर जमिनीमधले जे मायक्रोन्यूट्रिएंट आहे हे लवकरात लवकर झाड अपटेक करून झाडाची ग्रोथ अँड डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे होण्यासाठी मदत करते. तर या विद्राव्य खताचा वापर आपण कशा पद्धतीने केला पाहिजे हे आपण बघूयात. तर शेतकरी बांधवांनो, या विद्राव्य खताचा वापर तुम्ही ड्रीपद्वारे करू शकता किंवा फवारणीद्वारे करू शकता. परंतु ड्रीपद्वारे जर तुम्ही या खताचा वापर करणार असाल तर यासाठी तुम्हाला खताची मात्रा, खताची क्वांटिटी ही जास्त प्रमाणात लागणार आहे आणि फवारणीद्वारे जर तुम्ही वापर करणार असाल तर याची मात्रा तुम्हाला कमी लागणार आहे. म्हणजे जर तुम्ही ड्रीपद्वारे एकरी याचा वापर करणार असाल तर तुम्हाला चार ते पाच किलो या खताची आवश्यकता आहे आणि जर फवारणीद्वारे हे खत वापरणार असाल तर तुम्हाला एक एकरसाठी एक किलो हे खत लागणार आहे. तर आता जर तुमचा पंधरा किंवा वीस लिटरचा पंप असेल तर यासाठी तुम्हाला पन्नास ते सत्तर ग्रॅम हे विद्राव्य खत घ्यायचं आहे. हे व्यवस्थित पाण्यामध्ये मिसळून याची फवारणी तुम्हाला ही करायची आहे किंवा तुम्ही ड्रीपद्वारे या खताचा वापर करू शकता. तर हे एकोणवीस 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 हे खत तुम्हाला मार्केटमधून घेताना नामांकित कंपन्यांचंच घ्यायचं आहे, चांगल्या कंपन्यांचंच घ्यायचं आहे. त्यामध्ये इफको असेल किंवा महाधन असेल, तर यापैकी तुम्ही कोणत्याही चांगल्या ब्रँडेड नामांकित कंपन्यांचं एकोणवीस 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 हे खत आणायचं आहे. तर आता बघा, भरपूर शेतकरी विद्राव्य खतांचा वापर आपल्या पिकामध्ये करतात, आपल्या प्लॉटमध्ये करतात. तर हे खत डुप्लिकेट आहे, या यामध्ये कोणतं मिक्सचर नाही आहे, हे कसं ओळखायचं, ओरिजिनल आहे की नाही हे कसं ओळखायचं हे मी तुम्हाला सांगते. तर आता मार्केटमधून खत आणल्यानंतर तुम्हाला एका काचेच्या बॉटलमध्ये हे व्यवस्थित एक म्हणजे अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं तुम्हाला विद्राव्य खत मिक्स करायचं आहे. हे खत किती लवकर मिक्स होतं पाण्यामध्ये हे तुम्हाला बघायचं आहे. यावरून तुम्ही ठरवू शकता. जर ते खत पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळलं नाही, थोडे त्याचे ग्रॅन्युअल्स राहिले, थोडे त्याचे दाणे राहिले, तर समजून जा की यामध्ये मिक्सचर आहे. आणि जर व्यवस्थित विरघळलं गेलं तर ते एकदम ओरिजिनल आहे. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही विद्राव्य खताची चाचणी घरी करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असंच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. त्याचबरोबर जर तुमचे आणखीही काही शेतीविषयक जर प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जर तुम्ही अजूनही आपल्या Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आजचा व्हिडिओ मी येथे स्टॉप करते.